नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी kavita. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही kavita सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषासुद्धा मी सादर करत असतो. आज घेऊन आलोय मी होळी या विषयावरच्या प्रश्नमंजुषेचा दुसरा भाग. चला तर मग सुरू करूया या दुसऱ्या भागाला. प्रश्न क्रमांक 13. शिमगा या नावाने होळीचा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? मित्रांनो, गोवा आणि कोकण भागात होळी शिमगा या नावाने साजरी केली जाते. होळीच्या वेळी काय टाळावे? मित्रांनो, होळी आनंदाने आणि परस्पर संमतीने साजरी केली पाहिजे, जबरदस्ती टाळावी. व्रजमधली होळी किती दिवस साजरी केली जाते? मित्रांनो, व्रजमध्ये 7 दिवस होळी साजरी केली जाते. या 7 दिवसांमध्ये विविध प्रकारच्या उत्सवांचा समावेश असतो. लठ्ठमार होळी कोणत्या भागात प्रसिद्ध आहे? मित्रांनो, मथुरा आणि वृंदावन येथे लठ्ठमार होळी खेळली जाते. या होळीमध्ये स्त्रिया पुरुषांना काठ्यांनी मारतात. होळीमध्ये कोणता नैसर्गिक घटक रंग म्हणून वापरला जातो? मित्रांनो, होळीमध्ये हळद, माती आणि फुलांपासून तयार केलेले नैसर्गिक रंग वापरले जातात. होळीचा सण भारताव्यतिरिक्त कोणत्या देशात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो? मित्रांनो, नेपाळमध्ये भारतीय संस्कृतीशी निगडीत अनेक सण साजरे केले जातात. त्यापैकीच एक होळीसुद्धा आहे. होळीच्या सणाचा संबंध कोणत्या ग्रहाशी आहे?
मित्रांनो, होळी हा सण फाल्गुन पौर्णिमेला येतो, म्हणूनच याचा संबंध चंद्राशी आहे. फुलो की होळी कोणत्या मंदिरात प्रसिद्ध आहे? मित्रांनो, वृंदावनच्या बाके बिहारी मंदिरात फुलो की होळी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. कोणत्या संताने होळीच्या उत्सवावर अनेक भजनं गायली आहेत? मित्रांनो, सूरदास यांनी होळीवर आधारित अनेक भजनं गायली आहेत. होळीच्या वेळी कोणते पारंपरिक वाद्य मोठ्या प्रमाणावर वाजवले जाते? मित्रांनो, होळीच्या वेळी ढोल आणि ताशांचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. होळीचा सण सर्वप्रथम कोणत्या ठिकाणी सुरू झाला असे मानले जाते? मित्रांनो, होळीचा सर्वात प्राचीन संदर्भ मथुरा आणि वृंदावनच्या परंपरेत सापडतो. होळी खेळताना पुढीलपैकी कोणती गोष्ट टाळावी? मित्रांनो, पाणी वाचवले पाहिजे आणि पाणी वाचवण्यासाठी कोरडी होळी साजरी करणे उत्तम मानले जाते. मित्रांनो, प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.